जिथे बँका आणि प्रशासन अद्याप शेतकऱ्यांचे अश्रू पुसू शकलं नाही, तिथे एका चिमुकल्यानं हा प्रयत्न केलाय. सीना नदीला आलेल्या महापुरात अडकलेली शेती, विद्यार्थ्यांची भिजलेली पुस्तकं, दप्तरं सगळंच पाण्यात गेलं. माढा तालुक्यातील वडशिंगी इथल्या 5 वर्ष वयाच्या Dhruv बालाजी लोकरेच्या
नाव पण सांगा तुझं.
तुझं नाव सांग जोरात.
संवेदनशील मनाला ही बाब खूप खटकली.
जोरात नाव सांग तुझं.
त्यानं 2
तुझं नाव सांग बाळा.
ध्रुव लोकरे.
वर्ष साठवून ठेवलेल्या आपल्या पिगी बँकेतील रक्कम थेट सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कार्यालयात जाऊन सुपूर्द केली.
खूप खूप धन्यवाद.
नाव पण सांगा तुझं.
तुझं नाव सांग जोरात.
जोरात नाव सांग तुझं.
तुझं नाव सांग बाळा.
Dhruv Lokre.
मदत दे.
आणि मुलांचे बॅग, पुस्तक आणि पाटी आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या, म्हणून मी पिगी बँक आणलोय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय. धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.